3.5 मुहूर्तांपैकी एक मानला गेलेला गुढीपाडवा आणि या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर जर तुम्ही घरात एक वस्तू आणलीत ना तर तुम्हाला पैशाची कमतरता कधीही भासणार नाही. घरामध्ये पैसा, सुख, समृद्धी सगळं काही येईल. तुम्हाला आश्चर्य वाटेल की तुमची आर्थिक परिस्थिती अचानक इतकी कशी बदलली. पण कोणती आहे ती वस्तू, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला हे तर माहितीच आहे की गुढीपाडवा 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. मराठी नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होते. पण तुम्हाला हे माहिती आहे का की गुढीपाडव्याला जर तुम्ही एक वस्तू घरामध्ये आणलीत ना, तिची स्थापना घरामध्ये केलीत ना, तर तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. इतकंच काय तर घरात अनेक वेगवेगळ्या मार्गांनी पैसा येईल. तुम्हाला आश्चर्य वाटेल पण पैसा येणं थांबणार नाही. आता तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे, कष्टाशिवाय पर्याय नाही. हो, बरोबर आहे, कष्ट तर तुम्ही आत्ताही करताय, पण तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला मिळतंय का? नाही ना. कष्ट जितके करताय त्या प्रमाणात फळ निश्चितच मिळत नसेल. मग तुमच्या कष्टाप्रमाणे तुम्हाला फळ मिळावं यासाठी तुम्हाला थोडी तरी ईश्वराची साधना उपासना करावी लागेल आणि तुम्हाला त्यासाठी ही गोष्ट आवश्यक आहे जी तुम्हाला गुढीपाडव्याला आणायची आहे. पण कुठली गोष्ट सांगते. तुम्हाला खरेदी करायचंय एक श्रीयंत्र आणि त्याची स्थापना गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर करायची आहे. लक्षात घ्या, गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तासारखा मुहूर्त तुम्हाला दुसरा कुठलाही श्रीयंत्राची स्थापना करायला मिळणार नाही. गुढीपाडव्याला नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच तुम्ही घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना केली, ते सिद्ध केलेलं श्रीयंत्र असावं, तर तुम्हाला त्याचे चमत्कारिक अनुभव येतील. पण हो, या श्रीयंत्राची स्थापना केल्यानंतर तुमचं काम झालं असं होत नाही बरं का. तुम्हाला श्रीयंत्राच्या पूजेचे नियम माहीत करून घ्यायला हवेत आणि त्या नियमांनिशी त्याची पूजा व्हायला हवी. रोजच्या रोज श्रीयंत्राची पूजा झालीच पाहिजे. तसंच एखाद्या विशेष दिवशी किंवा पौर्णिमेला त्याच्यावर कुंकुमार्चनही करावं. आपल्या प्रत्येकाच्या मनात नेहमी अनेक इच्छा निर्माण होत असतात. कुणाला धनप्राप्तीची इच्छा असते, कुणाला संतान प्राप्तीची, कुणाला मनशांतीची, कुणी समृद्धी शोधत असतो. तर अशा सगळ्या प्रकारच्या इच्छांची पूर्तता श्रीयंत्र करते. इतकंच काय तर भक्तगणांच्या सर्व संकटांचा नाशही करते. हिंदू धर्मशास्त्रानुसार सर्व यंत्रांमध्ये श्रीयंत्र हे सर्वश्रेष्ठ असून त्याशिवाय मनुष्याला तरुणोपाय नाही असं मानलं जातं. ब्रह्मांड पुराणातील उल्लेखानुसार जिच्या गर्भामध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास आहे अशा श्री ललिता महात्रिपुरा सुंदरी देवीचं हे निवासस्थान आहे आणि त्या निवासस्थानामध्ये महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती अशा सगळ्या प्रकारच्या शक्तींचा वास आहे. तुम्हाला अनुभव येईल की श्रीयंत्राच्या नुसत्या तुमच्या घरातल्या अस्तित्वानेच तुमच्या घरातलं वातावरण शुद्ध आणि मंगलमय झालंय. ज्या घरात हे यंत्र असतं त्या घरात नेहमी समृद्धी नांदते. या श्रीयंत्रामुळे विद्या, शक्ती, यश, मानसन्मान, ऐश्वर आणि सकल समृद्धी प्राप्त होते. या यंत्रामुळे सर्व प्रकारचे भय सुद्धा नाहीसे होतात. या यंत्रामुळे दुःख, त्रास, साडेसाती, व्याधी अशा सगळ्या संकटांपासून मुक्ती मिळते. या यंत्रामुळे सर्व मनोकामनांची पूर्तता होते आणि जीवन आनंदी होते. पण लक्षात ठेवा, या यंत्राच्या पूजेचे नियम माहीत करून घ्या. आपल्या lokmatbhakti चॅनलवर श्रीयंत्राची स्थापना कशी करावी, त्याची पूजा कशी करावी या संदर्भातला व्हिडिओ आहे, तो नक्की बघा आणि या गुढीपाडव्याला श्रीयंत्र घरात नक्की आणा. मित्रांनो, चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस शालिवाहन शकाचा पहिला दिवस असल्याचं तुम्ही वाचलंच असेल. या दिवशी कुटुंबातल्या सर्व स्त्री पुरुषांनी पहाटे उठून स्नान करावं. तत्पूर्वी घर स्वच्छ करावं. मुख्य प्रवेशद्वाराबाहेर रांगोळी काढावी. दाराला आंब्याच्या पानांचे आणि झेंडूच्या फुलांचे तोरण बांधावे. वडीलधाऱ्या व्यक्तींनी घरातल्या देवांची मनोभावे पूजा करावी. आदल्या दिवशी विकत आणलेली वेळूची काठी धुवून स्वच्छ करावी. तिच्या टोकाला धुतलेले स्वच्छ वस्त्र किंवा नवीन वस्त्र बांधून सुवासिक फुलांची माळ बांधून त्यावर चांदीचा किंवा तांब्याचा गडू पालथा घालावा. नंतर सर्व कुटुंबियांच्या उपस्थित गुढी उभारावी. याला शास्त्रामध्ये ब्रह्मध्वज असं म्हटलं जातं. गुढीला कडुलिंबांची पानंही बांधावी, त्याचबरोबर गाठींची माळ, साखरेची माळही अर्पण करावी. नंतर गुढीची मनोभावे पूजा करावी. पाठोपाठ कडुलिंबाची कोवळी पानं वाटून त्यात मिरी, हरभऱ्याची डाळ, ओवा, मीठ हे सगळं घालून मिश्रण तयार करावं आणि हा प्रसाद सर्वांना थोडा थोडा द्यावा. कडुलिंब खाणाऱ्यांचे शरीर तेजस्वी बनते, निरोगी राहते. नंतर गावातील राम मंदिरात जाऊन प्रभू श्रीरामचंद्रांचं कुटुंबियांसमवेत दर्शन घ्यावं. परंतु मंदिरात जाणं शक्य नसल्यास घरातील रामरायाच्या प्रतिमेलाच नमस्कार करावा, हार घालावा. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्र सुरू होतं. ही नवरात्र देवीची आणि रामाची नवरात्र म्हणून साजरी केली जातात. रामनवमीला हे नवरात्र संपते. गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी नवीन पंचांग बाजारातून विकत आणावं. त्याची गुढीपाडव्याला पूजा करून त्यातील वर्षफल सर्व कुटुंबियांच्या उपस्थितीत वाचावं. दुपारी सर्वांनी एकत्र सुग्रास अन्नाचं भोजन करावं आणि दिवस आनंदात घालवावा. म्हणजे येणारं नवीन वर्ष तुम्हाला सुखाची प्राप्ती करून देईल. सूर्यास्तापूर्वी गुढीवर हळदी कुंकू अक्षता अर्पण करा आणि नंतर गुढी उतरवा. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही नवीन गोष्टींना प्रारंभ करू शकता. तुम्हाला नवीन व्यवसायाची सुरुवात करायची असेल तर हा दिवस उत्तम आहे. तुम्हाला सोनं खरेदी करायचे असेल तर त्यासाठी सुद्धा हा दिवस उत्तम आहे. तुम्हाला नवीन कार खरेदी करायची आहे किंवा कुठल्याही नवीन गोष्टी करायच्या आहेत तर या दिवशी तुम्हाला कुठलाही मुहूर्ताची वेळ बघायची गरज नाही. हा संपूर्ण दिवसच एक मुहूर्त आहे. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही कुठलं ना कुठलं तरी चांगलं काम नक्कीच सुरू करा. गुढीपाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.